नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता खरीप हंगाम चालू होत आहे. खरीप हंगामाची पेरणी लवकरच चालू होणार आहे. तर बघा, येत्या खरीप हंगामात महाबीजचे जे बियाणे आहेत ते बियाणे साथी पोर्टलद्वारे अगदी प्रमाणित होऊन येणार आहेत. कारण महाबीजच्या प्रत्येक बॅगवर एक QR code असणार आहे आणि त्या QR कोडमध्ये त्या बियाणाचा स्रोत असेल, ते बियाणं नेमकं कुठून आलं, त्या बियाण्यावर कुठले कुठले प्रक्रिया केली, अशी त्या बियाणे संदर्भातली सर्व माहिती त्या QR कोडमध्ये असणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांकडे येणारं महाबीजचं बियाणं हे 100% खात्रीशीर असणार आहे. त्याच्यामुळे याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर बघा, राज्यस्तरीय खरीप 2025 हंगामपूर्व बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बियाणे शोध क्षमतेकरिता म्हणजे ट्रेसेबिलिटी साथी पोर्टलचे किती महत्त्व आहे हे अधोरेखित केलेलं आहे. महाबीज मार्फत एकूण 2.5 लाख क्विंटल बियाणे बाजारात पुरवठा करण्यात येत आहे आणि यापैकी 71,000 क्विंटल बियाण्याची मात्रा ही नव्याने संशोधित केलेल्या वाहनाची असणार आहे. तर बघा, यावर्षी राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियानांतर्गत विविध पिकातील नवीन वाहनांचे बियाणे अनुदानित दरात उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर याच्यामध्ये बघूया आपण कुठलं कुठलं बियाणे. तर तूर 130 रुपये प्रति किलो, मूग 140 रुपये प्रति किलो, उडीद 135 रुपये प्रति किलो, धान म्हणजेच भात 30 ते 40 रुपये प्रति किलो, संकरित बाजरा 150 रुपये प्रति किलो, सुधारित बाजरा 70 रुपये प्रति किलो, नाचणी 100 रुपये प्रति किलो. अशा प्रकारे अनुदानित दरात हे बियाणे उपलब्ध होणार आहे. तर बघा, पूर्वी याच्यामध्ये एक अजून बदल केलेला आहे की पूर्वी कसं व्हायचं की 1 एकरापर्यंतच मर्यादा होती, परंतु आता शासनाने यामध्ये सुद्धा बदल केलेला आहे. तुम्ही 20 गुंठे ते 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकरापर्यंतचे शेतकरी सुद्धा यासाठी बियाणांच्या अनुदानासाठी अर्ज करू शकतात. तर बघा, आणि याच्यामध्ये शासनाने काय केलेलं आहे की प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य, जो लवकर अर्ज करणार आहे त्यालाच बियाणे, जो प्रथम येईल त्यालाच ते बियाणे दिले जाणार आहे. आता बघा, आपण असं सांगत होतो की आता तुम्ही जर अर्ज करायला गेला तर तुमच्याकडे फार्मर ID म्हणजे ॲग्रीस्टॅकवरती तुमची नोंदणी असणं बंधनकारक आहे. आपण या अगोदर सुद्धा व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की फार्मर ID हे शेतीच्या कोणत्याही योजनेसाठी तुम्हाला अनिवार्य असणार आहे. कारण फार्मर ID हे एक अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट बनलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर याच्यावरती आता फॉर्म भरायला गेला तर तुम्हाला फार्मर IDवर mahaDBTवर ज्यावेळेस तुम्ही याची नोंदणी करायला जाताल त्यावेळेस तुम्हाला फार्मर ID टाकूनच तुमचं लॉग इन करावं लागणार आहे. फार्मर ID नसेल तर तुम्हाला यासाठी अर्ज करता येणार नाही.
आता बघा, या बियाण्यासाठी 29 मे 2025 ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ज्यांना ज्यांना अनुदानित बियाणे घ्यायचं आहे त्यांनी यासाठी mahaDBT पोर्टलवर जाऊन तुम्ही 29 मेच्या अगोदर फॉर्म भरायचा आहे. आता बघा, हा फॉर्म भरल्यानंतर त्याची सोडत 1 जून ते 3 जून यामध्ये त्याची सोडत असणार आहे. तुम्हाला जो तुम्ही मोबाईल नंबर रजिस्टर मोबाईल टाकलेला आहे त्या मोबाईलवरती तुम्हाला मेसेज येईल. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना सोडतीमध्ये ज्यांचं नाव येईल त्या शेतकऱ्यांना 100% अनुदानित तत्वावर बियाणे भेटणार आहे. त्याच्यामुळे अजून कोणाला काही शंका असेल तर तुमचे जे कृषी अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील त्यांच्याशी आपण संपर्क साधायचा आहे. तर बघा, जर ऑफलाईन असेल किंवा याविषयी अजून काही सविस्तर माहिती असेल तर तुम्ही कृषी सहाय्यक असेल किंवा कृषी अधिकारी असतील तुमच्या तालुक्याचे त्यांना सुद्धा तुम्ही विचारू शकता. कारण आज राज्यभरामध्ये ही मोहीम चालू झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांनी 29 मे पूर्वी अर्ज करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य घ्यायचं असेल तर लवकरात लवकर प्रत्येक शेतकऱ्यांनी यासाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि मराठी दरबार या आमच्या चॅनलला अजूनही जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा की जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तुर्तास धन्यवाद.